नमस्कार मित्रांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती जे अठ्ठावीस तारखेला दोन लाखाचं मैदान होणार आहे त्या मैदानाची. या मैदानासाठी सर्वात जास्त उत्सुकता असते ती म्हणजे हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आपल्या हिंदकेसरी बकासूरचा पायरा कोणासोबत आहे शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर मित्रांनो, याआधी कालच अमरापूर फाटी येथे बकासूर आणि साम्राज्य घरचाच साज पळाला होता. त्यात गटालाच मित्रांनो गाडी हार पत्करावं लागली होती. असो मित्रांनो, हारजीत होत असते, आपला बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. त्यामुळे येणाऱ्या येत्या अठ्ठावीस तारखेच्या मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. तर मित्रांनो, वार मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी संग्राम केसरी दोन हजार चोवीसचं भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्याच आयोजनाखाली हे संग्राम केसरीचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला दोन लाख, द्वितीय क्रमांकाला दीड लाख, तृतीय क्रमांकाला एक लाख, चतुर्थ पंच्याहत्तर, पंचमला पन्नास, षष्टमला पंचवीस, सप्तमला अकरा हजार अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. आणि मित्रांनो, या मैदानाचं खास वैशिष्ट्य की प्रत्येक गटपास गाडीला आकर्षक ट्रॉफी ज देण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, प्रवेश फी असणार आहे फक्त पंधराशे रुपये. तर मित्रांनो, हे दोन लाखाचं भव्य असं ओपनचं मोठं मैदान असल्यामुळे येथे सर्व रथी महारथी येणार आहेत. त्यात आपला बकासूर देखील शंभर टक्केच येणार आहे आणि बकासूरचा पायरा देखील टॉपच होणार आहे, हे तुम्हाला मी सकाळच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं. चला तर आपण आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. सर्वांच्या मनातील प्रश्न म्हणजे बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पायरा आहे माणिकरावसोबत. समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकराव आणि बकासूर ही जोडी संग्राम केसरी दोन लाखाच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. माणिकरावसुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे आणि बकासूरसुद्धा आपला फॉर्ममध्येच आहे. त्यामुळे आपला हिंदकेसरी बकासूर आणि माणिकराव ही जोडी दोन लाखाच्या मैदानात नक्कीच धुमाकूळ घालणार आहे. मित्रांनो, मी जो हा पायरा सांगितलेला आहे तो शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगितलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, माणिकराव पण एक नंबरचा बैल आहे, एक नंबर करून गुलाल घेतो जास्त करून. त्यामुळे आपला बकासूर आणि माणिकराव ही जोडी चांगलीच जमलेली आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं की बकासूरचा पायरा टॉपच झालेला आहे, त्यामुळे माणिकराव हा टॉपच आहे. माणिकराव आणि बकासूर या संग्राम केसरीचा दोन हजार चोवीस या दोन लाखाच्या मैदानात ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. मित्रांनो मित्रांनो माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे घरनिकीचा राजाचा पायरा कोणासोबत आहे, तसेच हरण्याचा पायरा कोणासोबत आहे, सुंदरचा पायरा कोणासोबत आहे. ही व्हिडिओ मी आज संध्याकाळीच घेऊन येतो, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.